नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत Mandelanch kalvn.... अगदी झणझणीत आणि कमीत kmi साहित्यामध्ये लवकर तयार होतं. त्यासाठी लागणार आहेत जवळजवळ 20 मांदेली. मांदेले तसे कोळी मावशी साफ करून देतातच, पण त्याचे खवलं आपण काढायचे. लसूण आणि मिरचीचे जाडसर ठेचा करून घेऊया. छोट्या मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेऊ. नंतर कोथिंबीर, चिंच पाण्यात 5 ते 6 मिनिटं भिजत घालायची, नंतर त्याचा कोल करून घ्यायचा. आता आपण फोडणीसाठी मसाले पाहूया. मसाल्यामध्ये आमचा आगरी मसाला, नंतर काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. सर्वप्रथम तेल गरम करून घ्या आणि त्यात लसूण मिरचीचं ठेचा आपण जो केलेला आहे तो परतून घेऊया. पहा, मी तेलाचा kmi वापर करते म्हणून मला जरा तो सारखा ठेचा म्हणजे आपला लसूण मिरचीचा हलवत राहावं लागतो. कमीत kmi तेल खाल्लेलं खूपच छान. नंतर मग आपण त्यातच टोमॅटो घेऊया. टोमॅटो कापताना टोमॅटोच्या बिया काढायला विसरू नका. आपली छोटी छोटी टिप्स कायम लक्षात ठेवा, कारण आरोग्यासाठी खाण्यातूनच चांगलं खायचं आणि योग्य प्रमाणात. नंतर आपण तेल kmi वापरत असल्यामुळे फोडणीतच मीठ वापरतो की जेणेकरून आपली टोमॅटोची ग्रेव्ही लवकर तयार होईल. पहा, आपल्या टोमॅटोचे ग्रेव्ही होण्यासाठी पीठ टाकलेलं आहे. थोडा वेळ परतून घेऊया. पहा, काहीच वेळात टोमॅटोची ग्रेव्ही खूप छान झालेली आहे आणि मीठ टाकल्यामुळे आपले मसालेसुद्धा जळणार नाहीत, म्हणून आपण फोडणीमध्ये आता आपले मसाले टाकूया. सर्वप्रथम अर्धा चमचा हळद, आपला आगरी मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, फक्त रंग येण्यासाठी हे तिखट नसतं, आणि गरम मसाला. आपण छानपैकी एकत्र करून घेऊ. बघा, मसाले हे जळणार नाहीत कारण आपण मॉइश्चर असलेले टोमॅटो आणि मीठ यांचा समन्वय साधलेला आहे, त्याच्यामुळे आपले हे मसाले जळणार नाहीत. आता याच्यात आपण व्यवस्थित ग्रेव्ही झाल्यानंतर आपण साफ करून घेतलेली मांदेली एकत्र करून घेऊया.
पहा, हे मांदेली आपण घेताना फ्रेश असतील तर ते कडक असतात आणि मच्छीला वास न येणारी तुम्ही मांदेली घ्या, म्हणजे ती फ्रेश आहे समजून जा. मग ती कसं आपल्याला परतताना जरा तेलात परतताना ती फुटत नाहीत. पहा, बिलकुलही फुटणार नाहीत कारण ती फ्रेश असतात. आणि एक छोटीशी टिप्स म्हणजे मांदेली किंवा ओले बोंबील करताना सुरुवातीलाच आपलं चिंचेचं आंबट टाकून द्यायचं. चिंचेचं आंबट पाणी आपण कोल तयार करतो ते त्याच्यात घेऊन घ्यायचं. मग ते मांदेली आणि बोंबील कदापि फुटणार नाही. पहा, फुटलं की कसं मग त्याची खाण्याची मजा येत नाही. एकत्र करून घ्या. एक छानशी उकळी आली पाहिजे. पहा, आणि नंतर मग कोथिंबीरीचं वाटण करायचं आणि त्याच्यावर मिक्स करून घ्यायचं की आपल्या भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे. ही पूर्ण म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. ही शिजायला काही वेळ लागत नाही. एक छानशी टेस्ट येऊन जाते. याचा सुगंध तर खूप छान येत आहे. नक्कीच करून पहा. ही पहा आपली मांदेल्यांचं झणझणीत छानसं kalvn...--. ह्याच्यासोबत जर तुम्ही एक चपाती खायचा विचार केलात, एक भाकरी, पण मी सांगते 2-2.5 भाकऱ्या आरामात खाऊन जाल. Thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा आणि आमच्या आगरी मसाल्याची रेसिपी याचा व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला पाठवणार आहे. Thank you.